नवीन टॉपिकचं नाव वयवारी. वयवारी लक्ष द्या सगळ्यांनी, फक्त नाव टाकायचं आहे, तारीख टाकायची आहे आणि सगळ्यांनी <clears throat> वर वरती लक्ष द्यायचं आहे. आज, नंतर, पूर्वी या तीन गोष्टी आपल्याला वयवारी या टॉपिक मध्ये महत्वाच्या आहे. वयवारी या टॉपिक मध्ये आपण सगळे उत्तर जे आहे ते ह्या तीन लोकांच्या ह्याच्यावरून काढणार आहे. आपल्याला जर आजचं वय समजत असेल, नंतरचं वय समजत असेल, पूर्वीचं वय समजत असेल तर वयवारी हा टॉपिक आपल्याला सोपा जातो. आता तो सोपा कसा जातो ते पाहू. समजा माझ्याहून घेतलं की आज माझं वय तेहतीस वर्ष आहे. किती आहे? तेहतीस वर्ष आहे. तर दोन वर्षानंतर हातवरती करायचा ज्याला समजलं त्याने. आज माझं वय तेहतीस वर्ष आहे रिसेंट मध्ये, तर दोन वर्षानंतर माझं वय किती असेल? ज्याला ज्याला समजलं तो हातवरती करील. हा, तिकडे शेवटी पस्तीस, करेक्ट. दोन वर्षानंतर माझं वय किती असेल? असे सिंपल सिंपल प्रश्न येतात पण पोरांना समजत नाही. मग आता पुढे, आज माझं वय जर तेहतीस आहे, किती रे? तर तीन वर्षापूर्वी किती होते? तीन वर्षापूर्वी किती होते? तीस. औ इकडे पाय, मी नंतर नंतर सांगणार नाही डबल डबल. आज, नंतर, पूर्वी हे आपण पाहतोय आता वयवारीमध्ये. जर हे बेसिक तुम्हाला समजलं तर तुम्हाला ते सगळं सोपं जाईल, आणि जर बेसिकच तुम्हाला समजत नाही तर मग ते कठीण जाईल. आज माझे वय तेहतीस आहे, मग मी इथं लिहितो पाय, दोन वर्षानंतर किती? दोन वर्षानंतर माझं वय किती होईल? पस्तीस. त्याच्यानंतर आज जर माझं वय तेहतीस आहे तर दोन वर्षापूर्वी, सॉरी तीन वर्षापूर्वी, पूर्वी तर आहे ऑलरेडी तिथे, तर तीन वर्षापूर्वी किती होते? मग आता एक गोष्ट लक्षात येते की सर आजपासून जर आपल्याला पुढे जायचंय, म्हणजे आता दोन हजार सव्वीस चालू आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असं पुढे जर जायचंय तर प्लस करायचं. काय करायचं? प्लस करायचं. आणि जर मागे जायचंय तर मायनस. सुरुवातीला ज्या लोकांनी उत्तर दिलं की सर तुमचं वय आज आहे, दोन वर्षानंतर किती असेल, तर मग तो बोलला सर पस्तीस, तर तेहतीस मध्ये दोन काय केले? प्लस केले. आणि मग मी विचारलं आज जर माझं वय तेहतीस असेल तर तीन वर्षापूर्वी माझे वय किती होते? मग मेघाने काय केलं, तेहतीस मधून तीन वजा केले. मग आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपासून खाली येताना म्हणजे नंतर वर जाताना काय होईल रे? प्लस. आजपासून खाली येताना नंतर वर येताना काय होईल? प्लस. आणि वरती जाताना मायनस. कुठून रे? म्हणजे आपल्याला महत्वाचं काय रे? आज.
समजलं का? आता हे झालं एकदम पानसट, म्हणजे पहिली दुसरीचा पोरगा बी सांगितलं की आज माझं वय तेहतीस आहे, दोन वर्षानंतर पस्तीस होईल. आज वय तेहतीस आहे तर पाच वर्षानंतर किती होईल? अडतीस होईल. बरोबर आहे की नाही? बेरीज वजाबाकी. आता ते कसे विचारता? मग ते काय विचारता माहितीये का आता, की पाच वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी एका व्यक्तीचे वय पन्नास होते. पाच वर्षापूर्वी एका व्यक्तीचे वय पन्नास होते, तर पाच वर्षानंतर त्या व्यक्तीचे वय किती होते? मराठी भाषेत बोलतोय. पाच वर्षापूर्वी एका आपल्याला जमत असेल तर ठीक, बाजूच्या विचारी काय फायदा? काय फायदा आहे का? मग जग मारा क्लास लावलाय आपण. बाजूच्याले जर विचार नाही तर क्लास काय साठी लावलाय? बाजूच्या विचाराले बाजूच्या विचारी जर आपल्याला जमतं तर आपण अकॅडमी देते का? आडी तोंड पाय. पाच वर्षापूर्वी एका व्यक्तीचे वय पन्नास वर्ष होते. ओ पाच वर्षापूर्वी पन्नास वर्ष होते, तर पाच वर्षानंतर त्या व्यक्तीचे वय किती होईल किंवा असेल? होईल किंवा असेल, होईल किंवा असेल. आता विचार कर पहिले तर की सरनं काय विचारलंय, पेपर सेटर काय विचारतोय. पा पाच सहा जात वरती. हा तू सांग, नाही येते. हा तू सांग, साठ होते. हा साठ होते, तिकडे साठ होते. हा इकडे साठ होते, इकडे साठ होते. हा आता हा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला काय होतं की पाच वर्षापूर्वी किती होते, मग ह्या याच्यामध्ये आपण किती टाकतो रे? पन्नास. कारण पूर्वी ना, पण किती वर्षापूर्वी? पाच वर्षापूर्वी किती होते? मग तू पूर्वीच्या कॉलम मध्ये पन्नास लिहून टाकले, बरोबर का? मग ते काय विचारलंय, पाच वर्षानंतर त्याचे वय किती होते. मग तू आता इथलं उत्तर देणार का इथलं उत्तर देणार? इथलं उत्तर देणार. पहिलंच ऑप्शन काय राहतं? पंचावन्न. आपल्याला काय वाटतं, पाच वर्षापूर्वी पन्नास होते तर पाच वर्षानंतर म्हणजे इथे हा शब्द नंतर हा इथला आहे, आजचा आहे का? मग तो विचार त्याने विचारला असतं, पाच वर्षापूर्वी एका व्यक्तीचे वय पन्नास वर्ष होते तर आज त्या व्यक्तीचे वय किती, तर किती रे? पंचावन्न. पण त्याने आज विचारलंय का? क्लिअर करलं विचार, पाच वर्षानंतर त्या व्यक्तीचे वय किती होते, तर आज त्याचे होते पंचावन्न आणि पाच वर्षानंतर किती रे? साठ. म्हणजे साठ हे उत्तर करेक्ट आहे. ते थोडं थोडं आपण जसं जसं प्रॅक्टिस करत जाऊ तसं तसं तुमच्या लक्षात येत चालेल. हे तिन्ही गोष्टी समजल्या, पूर्वी आज नंतर. आता मी काही समीकरण इथे मांडतो, त्याच्यावरून तुमची प्रॅक्टिस चांगली होईल. पहा कसं येतं.
आज एका व्यक्तीचे वय साठ आहे. आज एका व्यक्तीचे वय साठ आहे. तीन वर्षापूर्वी त्या व्यक्तीचे वय किती? तीन वर्षापूर्वी त्या व्यक्तीचे वय किती? हा, सत्तावन्न. खतम. समजलं? हा, मग आता दहा वर्षापूर्वी एका व्यक्तीचे वय साठ होते. दहा वर्षापूर्वी एका व्यक्तीचे वय साठ होते, तर आज त्या व्यक्तीचे वय किती? तर आज त्या व्यक्तीचे वय किती? दहा वर्षापूर्वी त्या व्यक्तीचे वय साठ होते, तर आज त्या व्यक्तीचे वय किती? सत्तर. इथे माहिती साठ पूर्वी बोलला ना, म्हणून आपण कशात लिहिलं? पूर्वीमध्ये. दहा वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी त्या व्यक्तीचे वय साठ होते, तर आज, आज म्हणजे काय मग साठ मध्ये आता खाली येतोय तू, मग काय होईल? प्लस. मग आज त्या व्यक्तीचे वय सत्तर असेल. आणि दहा दहा वर्षानंतर किती असेल? आता तो जसं विचारेल तसं उत्तर द्यावं लागेल. दोन वर्षानंतर बहात्तर, दहा वर्षानंतर ऐंशी, पंधरा वर्षानंतर पंच्याऐंशी, जसं जसं चालेल तसं तसं वाढेल. समजलं? पूर्वी आज नंतर कोणाकोणाला समजलं? या तीन गोष्टी जर समजल्या तर मग आपण पुढे जाऊ. <clears throat> मग बस या तीन गोष्टींवर प्रश्न चालता. मग आता याच्यात काय होतं, दोन लोक वाढतात याच्यात, एक वडील मुलगा किंवा आई मुलगी असे वाढतात. आणि मग ते कशात राहतात रे? गुणोत्तरात राहतात. की आईचे वय हे मुलाच्या वयाच्या पाच पट आहे. आईचे वय हे मुलाच्या वयाच्या पाच पट आहे. कोण सांगतं समीकरण? समीकरण काय बनेल गुणोत्तराचं? आईचे वय हे मुलाच्या वयाच्या पाच पट आहे. कोण सांगतं? अरे गुणोत्तर मागचा टॉपिक झालाय आपला. हा, मग मी तेच विचारतोय. आईचे वय हे मुलाच्या वयाच्या पाच पट आहे, तर गुणोत्तर सांगा. मग आता किती हातवरती आहे? तीन आणि तीन सहा, दोन आठच, बस. बाकीचे गुणोत्तरले काय करत होते? गणितात किती लोक आहे हो? हा, कोण कोण आहे सांग. आई आणि आईचे वय हे मुलाच्या वयाच्या पाच पट होते. पाच पट म्हणजे पाच, मग कोणाच्या? मुलाच्या वयाच्या, म्हणजे पाचास एक झालं. याला म्हणता गुणोत्तर, पाचास एक. त्याच्यासाठी पहिले आपण गुणोत्तर घेतलं आणि मग नंतर वयवारी घेणार आहे, म्हणजे घेणार आहे आजपासून. जमीन जमीन का? मग आता कोण सांगतं, जर मुलगा दहा वयाचा असेल तर आई किती वयाची? हे आपण शिकले गुणोत्तरामध्ये, शिकले की नाही? चला, प्रकार पहिला, वयवारीचा प्रकार पहिला. प्रकार पहिला, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन आहे.
ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन आहे. त्यांच्या वयाची बेरीज चाळीस वर्ष असल्यास त्यांच्या वयाची बेरीज चाळीस वर्ष असल्यास बी चे कोणाचे बी चे आजचे वय काढा. बी चे आजचे वय काढा. झालंय आपलं, शाबास. चाललंय पटापट. सिंपल सिंपल प्रश्न वय काढावर विचारले जातात वयवारी या टॉपिक मध्ये. चला पहा बोर्ड. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन आहे. इथपर्यंत आले सगळे. त्यांच्या वयाची बेरीज. आता सगळ्यात पहिले तर आपण शिकले की ए आणि बी गुणोत्तरात आहे, तर ए चं वय कितीच्या पाड्यात, ए चं वय कितीच्या पाड्यात, ए चं वय कितीच्या पाड्यात आणि बी चं आणि दोन्हींच दोन्हींच कशावरून समजलं? गुणोत्तरांची बेरीज. मग दोन्हींचं वय एकूण किती रे? दोन्हीचं वय किती एकूण? भागिले गुणोत्तरांची भागिले पाच. पाच एक पाच आठ आहे. हा काय आला रे? हा काय आला? आठ. एक हिस्सा आपल्याला कोणाचा पाहिजे? त्याच्या खाली टाकायचं, गुणाकार करायचा. बी चे वय चोवीस वर्ष असं सिस्टमॅटिक लिहा. जे विचारलं त्याचं उत्तर आपण आता काढू, कारण दोन दोन तीन तीन आपण शिकले. जर तुम्ही विसरले असणार तर गुणोत्तर परत रिपीट येते होऊन जाईल तुमचं. ठीक आहे. हा सिंपल प्रश्न पहिले वयवारीत विचारला जातो. हा बी पोरांना जमत नाही, कारण प्रॅक्टिस राहत नाही, त्याच्यामुळे जमत नाही. किती लोकांचं हे सांगण्याच्या अगोदर झालं होतं. चलो व्हेरी गुड. हे पहिलं झालंय ना आपलं, आता सगळ्यांचे वर पाहिजे होते. गुणोत्तर पहिलं झालंय ना आपलं. फक्त आपल्याला काय शिकायचं आहे आता? एचं वय कितीच्या पाड्यात? दोनाच्या. बीचं वय कितीच्या पाड्यात? मग मी किती बी बोलला की या दोघींचं वय बेचाळीस आहे तर येऊ शकतं का? मी जर बोलला असता की या दोघींचं वय बेचाळीस आहे तर येऊ शकतं का? येऊ शकत. मग त्या कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणणार? गणित चुकलेलं आहे. पॉइंट मध्ये जाणार का? जाणार आहे का? नाही. चला पुढे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे.
ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे. त्यांच्या वयाची बेरीज छप्पन्न वर्ष असल्यास त्यांच्या वयाची बेरीज छप्पन्न वर्ष असल्यास ए चे वय काढा. ए चे वय काढा. झालं सगळ्यांचं? पेन तर चालू आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास किती रे? ए च वय कितीच्या पाड्यात, बी च वय कितीच्या पाड्यात, दोन्हींचं वय कितीच्या पाड्यात? आठाच्या तीन आणि पाच. दोन्हींचं वय किती आलंय टोटल? किती आहे? छप्पन भागिले एक हिस्सा काढ्याकडे पहिले जायचं. एक हिस्सा काढला की आपल्याला ज्याचं विचारलं त्याच्या खाली टाकायचा, गुणाकार करायचा, उत्तर काढायचं. आठ आहे का? आठी साती एक हिस्सा कोण विचारलाय? हा, सात्रिक. ए चे वय एकवीस वर्ष असेल. ए चे वय, आता स्पीड घ्या थोडा, तीन नंबरचा गणित. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास सात आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास सात आहे. दोनास सात आहे. त्यांच्या वयाची बेरीज त्यांच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष असल्यास बी चे वय काढा. बहात्तर वर्ष असल्यास बी चे वय काढा.
एकच पेन वापर ना, एकच वापर. दोन सात, सात दोन नऊ, बहात्तर भागिले नऊ, एक हिस्सा आठ. कोणाचं वय विचारलंय? बीच. नऊ अं, किती आलं रे? एक हिस्सा आठ. बीचे किती होते मग? आठी साती चार. नंबरचं गणित, गणित क्रमांक ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास नऊ आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास नऊ आहे. दोन्हींच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष असल्यास, दोन्हींच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष असल्यास ए चे वय काढा. उत्तर किती? नेक्स्ट, ए बी सी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चारास पाच आहे. ए बी सी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चारास पाच आहे. त्यांच्या वयाची बेरीज शहाण्णव वर्ष असल्यास, नाईन्टी सिक्स, त्यांच्या वयाची बेरीज शहाण्णव वर्ष असल्यास सी चे वय काढा. सी चे वय काढा. जल विचारीन त्यानं उत्तर द्यायचं. झालं का रे? शाबास. तीन आणि चार सात, सात आणि पाच बारा, शहाण्णव भागिले बारा, बारा आठ एक हिस्सा आठ गुणिले आठा पंचे सी च वय. मग आता पन्नास लोकांचं बी विचारलं तर आपल्याला माहिती कसा काढायचा. काढता येईल? काढता येईल का? घ्या बरं.
राजू, मोहन, सचिन, योगेश. राजू, मोहन, सचिन, योगेश. राजू, मोहन, सचिन, योगेश यांच्या वयाची बेरीज, यांच्या वयाची बेरीज पहिले किती घेतलं होतं आपण? तीन चार पाच घेतलं होतं का? यांच्या वयाची बेरीज एकशे दहा आहे. यांच्या वयाची बेरीज एकशे दहा आहे. त्यांच्या वयाचे गुणोत्तर, त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाचास सहास सात आहे. चारास पाचास सहास सात आहे. तर मोहनचे वय काढा. मोहनचे वय काढा. निघालं किती? टोटल बावीस होते. बावीस पाचा पाच, एक हिस्सा पाच. कोणाच विचारलंय? मोहनचं गुणोत्तर पाचा पाचा जमीन का? आता प्रकार पहिला समजला. वाढू अजून गणित काही पॉइंट नाही त्याच्यात, एकदम पाच जडे. तेच तेच गणित परत सोडवायचे तुम्हाला, तो प्रकार जमीन येईन का? दोन नंबरचा प्रकार, प्रकार दोन. कट करीन, चालू कर भाऊ.